नमस्कार. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात एका गोड कवितेने करूयात. कविता आहे बहीणाबाईचौधरी यांची. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देण सोडा मनातली आढी. गेले साली गेली आढी आता पाडवा पाडवा, गेले साली गेली आढी आता पाडवा पाडवा. तुम्ही येरा येरावरी लोभ वाढवा वाढवा. कसे पडले घोरत असे निसये लावानी, हा हा म्हणता गेला रे राम पहार निघुनी. आता पोथारा हे घर सुधारा रे पडी झडी, करी सन सारवण दारी उभारा रे गुढी. चैत्राच्या ह्या उन्हामधी जीव भये कासाईस, रामनाम घ्या रे आता रामनवमीचा दिस. काय लोकांची बी तऱ्हा कसे भांग घोटा पेले, काय लोकांची बी तऱ्हा कसे भांग घोटा पेले. उभा जमिनीच्या मधी आड म्हणती उभ्याले, असं म्हणू नाही कधी जसं उभ्याले आडवा. गुढी उभारतो त्याले कसं म्हणती पाडवा. पडी जातो तो पाडवा करा माझी सुधारणी, पडी जातो तो पाडवा करा माझी सुधारणी. आता गुढी पाडव्याले म्हणा गुढीउभारणी, आता गुढी पाडव्याले म्हणा गुढीउभारणी, म्हणा गुढीउभारणी. वा, किती छान. बहिणाबाई आपल्याला सांगतायत की गुढीपाडव्याला गुढीउभारणी म्हटलं पाहिजे, कारण ही गुढी प्रतीक आहे आपल्या समृद्धीचं, संपन्नतेचं, भरभराटीचं. आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या घराघरात, दारादारात ही गुढी उभारूया आणि नवीन वर्षाचं स्वागत करूयात. नवीन वर्षाच्या शुभेच्छांसहित पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा कवितेसहित. तोपर्यंत नमस्कार, बाय.